आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तमनवडा रवी पाटील यांच्या प्रचारारत्त उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढे देशात असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच आणायचं त्याला रोग लागले आज म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व जतकरांचा विजय सो सर्व जतकरांचा आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या वया एवढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपातीचं सा राजकारण केलं नाही पण दोन हजार चोवीसच राजकारण मात्र गेल्या महिन्यात भूमिपुत्रावर होत आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चीन कोणाला मिळतय हात चीन फिक्स आहे का ह्यावर होता चर्चा आता हे सगळं चर्चा बंद झालेला आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला आहे म्हणून माझ्या लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगाय समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व मतदारांना माझा एकच मन येते आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर समाजचे दोन वेळा आमदार झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत मागासवाडी समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगा समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजालाही विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक गंभीर नेता आपल्याला लिंगाय समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाला लिंगाय समाजाच्या उमेदवाराला आपण आशीर्वाद द्यावा त्यात हात जोडून विनंती आहे लिंगा समाजाला फक्त कारण लिंगाच मध्ये आपण लिंगाच मध्ये पंचम माळे तेली म्हणजे घडलं जातोय बाहेरच्या त्यांना एकच विनंती आहे त्या बाहेर इशारा आहे तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही आणि काल मुंबईमध्ये उद्योग मंत्री असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्याना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले आहे लिंगाय समाज काय वाटते त्यांना आहे तुम्ही फक्त दुकानात चालवायचं आमदार व्हायची तुमची लायकी नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्षात ठेवा आणि त्या पडळकरांबरोबर असलेले आमच्या लिंगाय जे छाटून छुटून नेते आमच्या लिंगाय समाजातले पडकरा बरोबर गेलेत त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही कारण कमेंट वाचले असेल तर त्यांच्या बरोबर आज ते गेले नसते त्या स्वतःला नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगायत समाजात असला तर तम्मनगोडा रोहित पटेलांना तुम्ही कर पाहिजे जर तुम्हाला तम्मनगोडाचा प्रचार करायला लाज वाटत असेल तर तुमच्या घरात तुम्ही बसायला पाहिजे लिंगायत असाल तर नंतर तुम्ही पडळकरांचा जोरा प्रचार करा तुमचं काय नाव घेत अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाही साध्या ग्रामपंचायत सा, सदस्य झालेले नाही ते कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडळकरांच्या बाजूलाच असतो रोज फक्त सहीसाठी फाईल तयार असते विनय मोरे सावकाराला येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार फक्त सही घ्यायचं त्यांच्या हॉटेल बिटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचंय तम्मगौडून आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मताधिकाऱ्यांना मता तमनगौडा निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय हिंद जय जे महाराज ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत